नाशिक शहरातील पंचवटी येथील शुक्ल यजुर्वेद ब्राह्मण संस्था गंगाघाट या ठिकाणी झाडावर अडकलेल्या घार पक्षाला वाचवण्यात पंचवटी अग्निशमन दलाला यश मिळाले. त्याबद्दल अग्निशमन दलातील सर्व कर्मचाऱ्यांचे नाशिककरांनी व शहरातील पक्षीप्रेमींनी आभार मानले. दुपारच्या वेळेस पंचवटी अग्निशमक दलाला एका व्यक्तीकडून कॉल आला. शुक्ल यजुर्वेद ब्राह्मण संस्था गंगाघाट या ठिकाणी झाडावर एक घार जातीचा पक्षी मांजामध्ये अडकल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पंचवटी अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांनी या पक्षाला जीवनदान दिले असून सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व स्तरातून तोंड भरून कौतुक केले जात आहे. या पक्षाला वाचवण्यासाठी पंचवटी अग्निशमक केंद्र प्रमुख संजय कानडे, लीडिंग फायरमॅन धीरज पाटील, संदीप जाधव, वाहन चालक मोहिते, महेश हेकरे, ट्रेनी फायरमन वैष्णव संकेत झिपरे पगारे आणि फायर विभाग महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनीचे संचालक चेतन शेजवळ यांच्या सर्वांच्या मदतीने वाचवण्यात यश आले. सोबतच याबद्दल अधिक माहिती अग्निशामक अधिकारी यांनी दिली आहे.
केंद्रावर एक कॉल आल्याप्रमाणे आम्ही सरदार चौक या ठिकाणी आलो आहे. तर पिंपळाच्या झाडावर घार पक्षी मांज्यामध्ये अशा पद्धतीने अडकेल होता की आम्ही वन विभागाची जी गाडी आहे ती व त्याच्यावर वाहनचालक रमेश आव्हाड व आमची पूर्ण संपूर्ण टीम येऊन त्या गाडीला आम्ही जिवंत बाहेर काढले व वन विभागाचे जे आहे अधिकारी त्यांनी मला माझ्याकडून घेऊन जाणार आहे. तरी बी लोकांनी ती काळजी घ्यायची आहे. ह्या मांज्यामुळे आपले पक्षी हळूहळू कमी होऊ राहिले. पर्यावरणासाठी आपल्या पक्ष्यांना जीवनदान देणं खूप गरजेचं आहे. म्हणून इथून पुढं पब्लिकने आम्हाला खूप सहकार्य करावा ही विनंती आहे. पंचवटी अग्निशामक दलाचे केंद्रप्रमुख संजय कानडे, त्यानंतर दीप्ती पाटील, त्याच्यानंतर संदीप जाधव, वैष्णव, महेश हेकरे, त्यानंतर मोहिते अशी आमच्या संपूर्ण टीमनी व सगळे सामाजिक कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे ही घार आज आम्ही जिवंत काढलेली आहे. धन्यवाद.